बेळगाव–वेंगुर्ला रस्त्यावरील खड्ड्यांवरून पाच हजार पोस्टकार्ड मोहीम. खड्डे महोत्सवानंतरही प्रशासन झोपेत, PWD अधिकाऱ्यांना पोस्टकार्डद्वारे आव्हान. शिनोळी ते कानूर रस्त्यावर प्रवास करा आणि वेदना अनुभवा, प्राध्यापक दीपक पाटील.
बेळगाव–वेंगुर्ला मार्गावरील प्रचंड खड्ड्यांमुळे प्रवाशांचे हाल वाढले असून प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांनी आता वेगळाच मार्ग अवलंबला आहे. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली तेरा ते पंधरा सप्टेंबर दरम्यान खड्डे महोत्सव आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र आंदोलनानंतरही प्रशासनाने कोणतीही ठोस दखल घेतली नाही. त्यामुळे चंदगड तालुक्यातील जनतेने सार्वजनिक बांधकाम विभाग कोल्हापूर येथील कार्यकारी अभियंत्यांना थेट भेटीचं निमंत्रण देत अनोखे आंदोलन हाती घेतलंय. पाच हजार पोस्टकार्ड लिहून कार्यकारी अभियंत्यांना शिनोळी ते कानूर रस्त्यावर प्रत्यक्ष प्रवास करण्याचं आवाहन करण्यात आलंय. या पत्रांमधून नागरिकांनी नमूद केले की या रस्त्यावरील खड्ड्यांचे जनक आणि उद्धारक हेच पीडब्ल्यूडीचे अधिकारी आहेत. जिल्हा मुख्यालयातील प्रशस्त इमारतीत बसून त्यांना प्रवाशांच्या वेदना कधीच समजणार नाहीत. एकदा प्रत्यक्ष या रस्त्यावरून प्रवास केला तरच पाठदुखी, कंबरदुखी, मणक्याचे गॅप आणि प्रवासातील यातना समजतील. प्राध्यापक दीपक पाटील म्हणाले, पीडब्ल्यूडीला झोपेतून जागे करण्यासाठी आम्ही विविध मार्गांनी आंदोलन करत आहोत. आता पाच हजार लोकांचे पोस्ट कार्डद्वारे पत्र लिहिण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात एक हजार पत्र पाठवली जातील आणि त्यानंतर दर आठवड्याला एक हजार पत्र पाठवून विभागाला या समस्येची सतत आठवण करून दिली जाईल. तरीही उपाययोजना न झाल्यास मोठं जनआंदोलन उभारलं जाईल. या आंदोलनात श्रीनाथ माडुळकर, महादेव तुपारे आणि नरसू पाटील यांची उपस्थिती होती. स्थानिकांनी प्रशासनाने तातडीने शिनोळी ते कानूर रस्त्याची दुरुस्ती करून प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. नागरिकांच्या या अनोख्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा रस्त्याच्या दुर्दशेचा प्रश्न चर्चेत आलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.